आहे त्याचं काम चांगलं दाना.
दिडगे.
देव्याचं.
पण ह्याला चवळी म्हणतात ना? मग
चवळी नाही, चवळी वेगळी असते. नाही होते.
छकुली, तू पण मदत कर सोलायला. हा संस्कृती, मदत कर. तुम्ही पण बसा मदत करायला. एवढं कधी व्हायचं, लवकर होणार नाही. सकाळी तेवढं लवकर लवकर फ्रेश झाले पटकन.
आम्ही येणार म्हणून.
हम्म. छकुली, गार्डन मध्ये आलो ना. झुला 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 रिकामी आहे. चला चला चला, झुला रिकामी आहे. ह्या झुल्यावर बसवायला बसा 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 छकुली. जुवा जुवा झुला झुला. हा हा, हळूहळूच फक्त जो हे कर. झुला कसं? हा, तिथं थांबा, तिथं थांबायला लागतंय. घाबरून पड पडायला नाही.
पडत नाही ना?
प- धरायला लागते, पडेल खाली डोक्यावर. <laughs> ते लय आवडतंय. कसं जग लकडी की काठी, काठी पे घोडा. माशी बसले नाकावर, माशी बसलेली नाकावर. बाबा इकडे बसलेत.
ए बाबू कूद रहा है, वो देख, जंपिंग कर रहा है, तू भी जंपिंग कर.
हम्म, लहान मुलांना लहान मुलंच लागतं. हो ते. <laughs>
अरे उसके पास मत जा.
ले चल, आजा आजा बाबा.
हम्म. झालं, आलं इकडं.
बाया, चला. या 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 या, मी चालली. ये मग.
चला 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 छकुली, चला. उई, पडशील, पाठीमागं पडशील. ये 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 पटकन, त्यांनी फास्ट करायला ती. ये तू, ये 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 बाई, ये आता, ये आता, ये आ, ये.
समोर बघ, समोर बघ. <laughs> कसं इथं इथं बसणार याच्यावर? आजोबा खेळतायत. कोण खेळतंय? हळू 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 सांगतायत, हळू हळू. झुल्यावर बसणार, झुल्यावर, झुल्यावर बसणार, झुल्यावर बस, रिकामी आहे. हा झुला इथं बस. गार्डनमधून आल्यावर पाणीपुरी खाल्ली. चला, आजचा मिनी व्लॉग कसा वाटला?